येता जाता रोज बाई मारते मला. येता जाता रोज बाई मारते मला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. येता जाता रोज बाई मारते मला. येता जाता रोज बाई मारते मला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. मामाजीनं लग्न केलं लुगडं आणलं जून. मामाजीनं लग्न केलं लुगडं आणलं जून. काय सांगू शेजारीन बाई नशीब माझं हीन. काय सांगू शेजारीन बाई नशीब माझं हीन. येता जाता रोज बाई मारते मला. येता जाता रोज बाई मारते मला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. साडी नाही चोळी नाही गळ्यात फुटका मणी. साडी नाही चोळी नाही गळ्यात फुटका मणी. अव काय सांगू शेजारीन बाई फुकटचा केला धनी. अव काय सांगू शेजारीन बाई फुकटचा केला धनी. येता जाता रोज बाई मारते मला. येता जाता रोज बाई मारते मला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. तुकाराम स्वामी म्हणे संसार हा खोटा. तुकाराम स्वामी म्हणे संसार हा खोटा. अव काय सांगू शेजारीन बाई नशीब माझं गोटा. अव काय सांगू शेजारीन बाई नशीब माझं गोटा. येता जाता रोज बाई मारते मला. येता जाता रोज बाई मारते मला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला. अव काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही याला.